महायुतीत आमच्या भूमिका बदलल्या आहेत पण महाराष्ट्राचा विकास थांबणार नाही असे राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालय आणि विधीमंडळ वार्ताहर संघाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात सांगितले मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले आपला हा संघ राज्याच्या संपूर्ण लोकशाहीचा महत्वाचा स्तंभ आहे विधिमंडळातून राज्याचा कारभार चालतो तो योग्य प्रकारे चालला आहे की नाही हे सांगण्याचे काम तुम्ही सगळे करता एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील महायुतीचे सरकार हे गतिशील असे सरकार होते आज आमची जी जाहिरात होती महाराष्ट्र आता थांबणार नाही त्याबाबत मला विचारले महाराष्ट्र आता थांबणार नाही म्हणजे काय त्यावर मी सांगितले की महाराष्ट्राच्या विकासाने मागच्या अडीच वर्षात गती घेतली आहे ही गती आता तशीच पुढे नेऊ आता महाराष्ट्र थांबणार नाही पायाभूत क्षेत्र सामाजिक क्षेत्र उद्योग क्षेत्र प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र अग्रणी राहील असे मी आपल्याला सांगू इच्छितो मी जनतेला आश्वस्त करू इच्छितो लोकाभिमुख सरकार सगळ्या समाजांना बरोबर घेऊन चालणारे सरकार महाराष्ट्रात असेल हे सरकार पारदर्शीपणे आणि जनतेसाठी काम करणारे असेल असेही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही सरकार चालवलं आणि अतिशय गतिशील अशा प्रकारचे सरकार होत आज शपथविधीच्या निमित्ताने ज्यावेळेस आमची अडवर्टिजमेंट चालली होती तर त्यात मला कोणीतरी विचारलं की महाराष्ट्र आता ना थांबणार नाही असं तुम्ही का म्हणताय तुम्ही त्यांना समजून सांगितलं अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राने विकासाची गती घेतली आहे आता या गतीला आम्ही तसंच पुढे नेऊ आता महाराष्ट्र थांबणार नाही त्या गतीनं ना, प्रगतीकडे महाराष्ट्र जाईल आणि पायाभूत क्षेत्र असो सामाजिक क्षेत्र असो उद्योगाचं क्षेत्र असो प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रणी राहील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतोय खर म्हणजे जरी आमचे रोल बदलले असले मी चौदाला मुख्यमंत्री होतो शिंदेसाहेब आमच्या सोबत होते एकोणीसला बहात्तर करता का होईना पण मी आणि अजितदादा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होतो मग मागच्या काळामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते मी उपमुख्यमंत्री होतो आणि अजितदादाही उपमुख्यमंत्री होते आता पुन्हा मी मुख्यमंत्री आणि आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत अजित दरे उपमुख्यमंत्री आहेत रोज जरी आमचे बदलले असले तरी देखील दिशा तीच राहणार आहे गती तीच राहणार आहे समन्वय देखील तोच राहणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही याच्यामध्ये वेगळेपण हे ते आपल्याला पाहायला मिळणार नाही मात्र आताच आमची जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळे जे आमचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मागच्या काळामध्ये पहिल्यांदा शिंदेजी आणि आम्ही आलो तर पन्नास ओव्हरची मॅच होती मग दादा जॉईन झाले तर काळ कमी असल्यामुळे ट्वेंटी ट्वेंटीची मॅच होती आता टेस्ट मॅच आहे त्याच्यामुळे नीट योग्यपणे धोरणात्मक निर्णय घेत पुढची पायावरणी योग्य प्रकारे करत आपल्याला राज्याला पुढे यायचं आहे आणि मला विश्वास आहे की वेगवेगळ्या योजना आम्ही आहेत वेगवेगळ्या पायाभूत गोष्टी आम्ही सुरू केल्या आहेत के मग इरिगेशन मध्ये नदीजवळ प्रकल्प असतील किंवा ऊर्जा क्षेत्रामध्ये सोळा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प असतील की ज्यातनं शेतकऱ्यांना वीज मिळणार आहे किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील मुलींच्या जी पूर्वी आम्ही पन्नास टक्के फी द्यायचो त्याच्यावर ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा आमचा निर्णय असेल असे हे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायचे आहेत आणि आमचा प्रयत्न हा असणार आहे की आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय करून दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की एक लोकाभिमुख सरकार सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं सरकार हे महाराष्ट्राला पुढच्याही काळात पाहायला मिळेल आणि अडचणी अनेक येतात पण त्या अडचणींवर योग्य मार्ग काढत आम्ही मार्गक्रमण करू हा विश्वास मला आहे मी आपल्या सगळ्यांचे देखील या प्रयत्नांमध्ये साथ मागतोय आपलं देखील एक प्रकारे सहकार्य या सगळ्या प्रयत्नामध्ये असावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की हे सरकार पडेल आणि गतिशीलतेनं त्यांच्या कल्याणाकरता कर काम करेल हा विश्वास मी देतो